सर्वात सुंदर आणि बेस्ट क्वालिटी असलेलं हे कॉटनचं ब्लाऊज आपल्याला वेअर करायला खूप छान असतं. आज मी तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा टॉपिक घेऊन आलेली आहे, ते म्हणजे साडी. आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये साडीला खूप महत्त्व आहे. कुठलाही कार्यक्रम असू द्या, लग्नसराई असू द्या किंवा इतर सण समारंभ असू द्या, त्यामध्ये जास्त करून साडी वेअर केली जाते. आणि साडीमध्ये येतं ते म्हणजे महत्त्वाचं ब्लाऊज. आपलं जर ब्लाऊज छान शिवलेलं असेल तर आपली साडीसुद्धा खूप सुंदर वाटते. तर बघा, आम्ही सगळ्या बहिणी आणि भावजाया आहेत. आता नुकतंच लग्न पार पडलेलं आहे. तर आपण अशा प्रकारे काठपदरच्या साड्यासुद्धा वेअर करत असतो किंवा सिंथेटिकमध्ये सुद्धा बरेचसे प्रकार असतात. तर आपण त्यामध्ये ब्लाऊजला अत्यंत महत्त्व देत असतो. तर बघा, अशी बरीचशी माहिती, ब्लाऊज कसं शिवलं पाहिजे, साडीवर आपण कोणत्या कपडा जर असेल तर ते ब्लाऊज कसं शिवलं पाहिजे. तर त्यामध्ये फोर टक्स आहेत, प्रिन्स कट आहे, कटोरी आहे. तर अशी बरीचशी माहिती मी आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला देणार आहे. तर नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. रामकृष्ण हरी माऊली. तुम्हाला माहिती आहे, सध्या शिलाई खूप महाग झालेली आहे. सर्वांनाच परवडेल असं सुद्धा नाही. बऱ्याचदा बऱ्याच जणांना शिलाई द्यायला परवडत नाही आणि अगदी आपण खूप पैसे पेड करतो आणि मनासारखं ब्लाऊज शिवून मिळत नाही. तर आपण ते ब्लाऊज शिवताना कोणती काळजी घेतली पाहिजे आणि ज्यावेळेस आपण शिवायला टाकतो तर त्यांना आपण कशाप्रकारे सांगितलं पाहिजे. तर बघा, ही सिंथेटिक साडी मी वेअर केलेली आहे. त्याच्यावरील जे ब्लाऊज आहे तर ते सुद्धा अगदी साधं पीस घेतलेलं आहे मी. साधारणतः मला वाटतं एकशे दहा का एकशे वीस रुपयाचं मीटरनी कापड असं मी घेतलं आणि ते बरेचसे जण साधं शिवतात, पण तसं न करता मी त्याला अस्तर लावून शिवलेलं आहे. तर तुम्ही बघितलं असेल अंगावरती खूप सुंदर दिसतं. तर चला आता बघूया माझ्याकडे कुठले कुठले ब्लाऊज आहेत आणि ते कशाप्रकारे आहे. तर त्याच्यामध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे की बरेचसे नेटचे सुद्धा माझ्याकडे ब्लाऊज आहेत. तर आपण ते शिवताना कसे शिवले पाहिजे. आणि बघा, याच्या आधीसुद्धा मी एक व्हिडिओ अपलोड केला होता की ब्लाऊजचे प्रकार दाखवले होते, पीसचे आपण घेताना कसे पीस घेतले पाहिजे वगैरे, अशी बरीचशी माहिती त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिलेली आहे.
तुम्हाला वाटत असेल की खूप लाँग व्हिडिओ असेल हा, परंतु डिटेलमध्ये माहिती देणं खूप महत्त्वाचं आहे. मागच्या एका व्हिडिओमध्ये एक ताई म्हटले की थोडक्यात माहिती द्यायला पाहिजे होती, परंतु बऱ्याचदा आपल्याला थोडक्यात सांगता येत नाही, त्यामुळे थोडा व्हिडिओ मोठा होतो. परंतु जर माहिती ज्यावेळेस पूर्ण मिळाली तर तुम्हाला सुद्धा ते सोयीस्कर जाईल. मला जे माहिती आहे ना, मी त्यांच्यासोबत तेच शेअर करणार आहे. तर बघा, अशा प्रकारे नेटचे माझ्याकडे बरेच ब्लाऊज आहेत, तर मी ते एक सेपरेटमध्ये ठेवलेले आहेत असे वेगळे. आणि त्यापैकी हे हे एक गुलाबी कलरचं ब्लाऊज आहे. तर याच्यामध्ये सिक्वेन टिकली आहे ला याला आणि छान असं वर्क केलेलं आहे पूर्ण. तर हे पूर्ण नेट आहे आणि नेटवर डिझाईन आहे. तर आतून तुम्ही बघितले असेल. आणि पायपिंग न करता मी अशा प्रकारे पट्टी उलटवून त्यांना सांगत असते शिवायला. आणि बाहेरनं बघू शकता अशा प्रकारे फ्रिल केलेली आहे. तर वेअर केल्यानंतर खूप सुंदर वाटतं. पूर्वी तर मी स्वतः शिवायची, परंतु आता मला ते जमत ना, म्हणजे वेळ पण नसतो आणि आता वयानुसार आपण म्हणतो ना थकून गेलो, तसंच माझं काही झालेलं आहे. तर मी आता सोडलेलं आहे शिवणकाम. त्यामुळे काय होतं, मला ब्लाऊज बाहेरच टाकावे लागतात. कधीकधी मनासारखं तर मिळत नाही शिवून, परंतु ठीक आहे म्हटलं आता आपल्याला वेळेला तर मिळतं ना, हे समजूनच मी बरेचसे ब्लाऊज शिवून घेत असते. तर याची टिकली बघू शकता, तर ही सुद्धा म्हणजे छान आहे, सिक्विनच टिकली आहे. आणि मात्र हे कॉटनचं कापड आहे, याला हे नेटचं नसून कॉटन आहे आणि त्याला त्याच कलरची टिकली आहे. तर हे सुद्धा मी बघू शकता अशा प्रकारे शिवलेलं आहे. सध्या मी बरेचसे ब्लाऊज हे फोर टक्स शिवत आहे. बघा, जे ब्लाऊज अगदी म्हणजे कापड खराब असेल तर आपल्याला आणि शिवून पाहिजे असेल तर अशा प्रकारे फोर टक्स शिवलं पाहिजे. आणि आपण बऱ्याचदा प्रिन्सेस कट वगैरे शिवतो, परंतु ते कधी कधी उसवूसुद्धा शकतं. तर आता हे बघा, हे सुद्धा म्हणजे कापड सिंथेटिकसारखंच काहीतरी आहे, याच्यावर फुल वर्क आहे आणि डिझाईनसुद्धा खूप सुंदर आहे. मोराची वगैरे असं काही बरेच म्हणजे पक्षी वगैरे आहे याच्यावर, ह्या प्रकारचं आहे. तर ही टिकलीसुद्धा अगदी छान आहे, म्हणजे टुचत वगैरे नाही आपल्याला कुठे. तर बघा, मधून मी अशा प्रकारे पूर्ण त्यांना आतमध्ये टाकायला लावलं होतं आणि अशा प्रकारे शिवून घेतलं. बऱ्याचदा टेलर लोकं शिवून देत नाही आपल्या मनासारखं, पण आपण त्यांना जर थोडेफार पैसे वरतून पेड केले तर ते आपलं ऐकतात आणि शिवूनसुद्धा देतात. तर अशा प्रकारे हे सुद्धा ब्लाऊज मी शिवून घेतलेलं आहे. तर मी प्रत्येक ब्लाऊजला पायपिंग न करता पट्टी त्यांना उलटवायला लावते. बरेचसे जण काय करतात, एक्स्ट्राची पट्टी न लावता डायरेक्ट तेच अस्तर उलटवतात, पण तसं कधी करू नये. कारण काय होतं, बऱ्याचदा एखादं कापड उसवू शकतं आणि आपला जो गळा आहे तो खराबसुद्धा होऊ शकतो. म्हणून त्यांना सांगायचं की पायपिंग करण्यापेक्षा तुम्ही पट्टी क्रॉसमध्ये कट करून ती अशा प्रकारे बॉर्डरला लावा आणि ते कापड उलटवून घ्या, म्हणजे आपल्याला त्यावर डबल टीप टाकता येते.
तर बघा, मधून यालासुद्धा अशा प्रकारे केलेलं आहे. मी हे आधी शिवलं होतं, तर हे प्रिन्सेस कट शिवलेलं आहे. परंतु तुम्हाला जर जास्त दिवस टिकावं असं वाटत असेल तर आपण हे फोर टक्स शिवणं खूप गरजेचं आहे. बॅक साईडला डिझाईन होती म्हणून अगदी हात शिलाई न करता साधे टक्स घ्यायला लावले आणि अशा प्रकारे हे ब्लाऊज शिवून घेतलेलं आहे. बरेचसे ब्लाऊज माझे हे साधे सिंपलच शिवलेले असतात, कारण कालांतरानुसार डिझाईन ही बदलत असते आणि नंतर ते आपल्याला बोर होतं, तर फॅशन बदलत राहते. म्हणून शक्यतो जे चांगले ब्लाऊज असतील ते गळे थोडे मोठे घ्या आणि छान गोल चौकोनी असे तुम्ही शिवू शकता. तर जास्त करून मी गोलच गळे शिवलेले आहेत. तर अशा प्रकारे बघा, हे सुद्धा ब्लॅक कलरचं आहे. तर यालासुद्धा मी त्याच प्रकारे पायपिंग न करता पट्टी उलटवायला सांगितलेली आहे. आता हे पुढील ब्लाऊज आहे, तर हे साडीवरचं होतं. तर मी हे थोडं उशिरा शिवून घेतलं. थोडी याची टिकली कधी कधी लागते आपल्याला साडी असं साडीची वगैरे, कारण याला जास्त प्रमाणामध्ये टिकल्या आहेत आणि अगदी जवळजवळ आहे, तसं टुचत नाही, परंतु वाटतं आपल्याला की साडीला अडकेल की काय. तर शिवताना तुम्हीसुद्धा हे बघूनच शिवलं पाहिजे. बऱ्याचदा आपले साडीवरचे ब्लाऊज दिसायला वाटतात खूप सुंदर आहे, छान आहे, परंतु ते आपल्याला वेअर केल्यानंतरच समजतं की त्याचा काय प्रॉब्लेम आहे. म्हणून कधीही ब्लाऊज टाकताना खूप विचार करूनच टाका, जेणेकरून आपण जी शिलाई देतो ती शिलाई आपली आपल्याला परवडायला पाहिजे, तर आणि त्याचा फायदासुद्धा झाला पाहिजे. तर अशा प्रकारे हे टिकली वर्कचे माझे हे ब्लाऊज आहेत. मी हे एकत्र एका साईडला ठेवत असते. आता हे पुढील ब्लाऊज कॉटनचं आहे. असे माझ्याकडे तीन ब्लाऊज आहेत, तर यापैकी हे लाल कलरचं आहे. तर बघा, मी याला अस्तर लावलेलं आहे पूर्ण. तर आपण न अस्तर लावतासुद्धा कॉटनचं ब्लाऊज शिवू शकतो, परंतु जास्त दिवस टिकण्यासाठी मी पूर्ण ब्लाऊजला अस्तर लावलेलं आहे, अगदी बाह्यांनासुद्धा. आपण बरेचसे जण बघतो की बाह्यांना अस्तर लावत नाही, तसं आपण पुढे बघूच, बाह्यांना अस्तर जर नाही लावलं तर त्याचा परिणाम काय होऊ शकतो. ब्लाऊज तर टिकतं, परंतु काय होतं कधी कधी बाह्यांमध्ये ब्लाऊज कुजून जातं आणि ते खराब होतं लवकर आणि आपली शिलाई अशीच वाया जाते. म्हणून शक्यतो पूर्ण ब्लाऊजला अस्तर लावत चला. तर फॅशन म्हणून अगदी तुम्हाला वापरायचं असेल तर तुम्ही कधीतरी ते वापरू शकता. हे थोडं सिल्कमध्ये मिक्स आहे, तर हे सुद्धा अगदी क्वालिटी छान आहे. साधारणतः हे दोन एक वर्ष झालं मी शिवून घेतलेलं आहे. तर याला मी प्रिन्सेस कटमध्ये शिवलेलं आहे. याची क्वालिटी चांगली होती म्हणून हे जास्त दिवस टिकलेलं आहे. आता हे पुढील ब्लाऊज जे आहे ते वेल्वेटचं आहे. तर तुम्हीसुद्धा वेल्वेटचे ब्लाऊज शिवून बघा, कारण असे वेल्वेटचे ब्लाऊज बऱ्याच साड्यांवर आपण वेअर करू शकतो आणि फिटिंगला म्हणाल तर अगदी खूप सुंदर बसलेलं आहे.
कारण जेवढं आपण फिटिंगला शिवलं तरी ते आपल्याला व्यवस्थित बसतं, कारण हा कपडा जो आहे तो स्ट्रेचेबल असतो आणि म्हणून याची फिनिशिंग खूप सुंदर येते. त्याच्यानंतर हे सिंथेटिक साडीवरचं आहे. बऱ्याचदा मी साड्या काय करते, ज्या साड्या आपण जास्त यूज करत नाही तर त्यांचेच ब्लाऊज मी थोडे लाँग घेते बाह्यांमध्ये आणि जे साड्या आपण घरी वापरू शकतो तर त्यांच्या ज्या बाह्या आहेत त्या मी छोट्या घेतलेल्या आहेत. तर बरेचसे ब्लाऊज माझे हे प्रिन्सेस कटमध्ये न घेता मी आता फोर टक्स घेतलेले आहेत, कारण बऱ्याच सिंथेटिक साड्यांचे कपडे अगदी स्मूथ आणि निष्ठाळू असतात कधीकधी, तर ते कट कटोरी म्हणा किंवा प्रिन्सेस कट म्हणा त्या कटमध्ये ते उसवतात आणि आपले म्हणजे आपल्या हाऊससुद्धा होत नाही असे ब्लाऊज वेअर करण्यासाठी. म्हणून शक्यतो फोर टक्स शिवून बघा, कारण फोर टक्ससुद्धा ब्लाऊज अगदी फिटिंगला छान बसतात. तर हे सुद्धा कापड छान होतं म्हणून याच्या मी बाह्यासुद्धा थोड्या मोठ्या घेतलेल्या आहेत. बरेचसे ब्लाऊज आपण ज्यावेळेस वेअर करतो त्यावेळेस मागच्या साईडनी ते उचकतात, त्याकरिता आपण कमरेमध्ये त्यांना फिटिंगला घ्यायला सांगायचं आणि हाईट जास्त जर घेतली तर आपलं ब्लाऊज अगदी सुंदर बसतं आपल्याला. त्याच्यानंतर हे जे ब्लाऊज आहे तर याच्या बाह्या बघू शकता, तर बाह्यांना मी फ्रिल घेतलेली आहे, दोन्ही साईडने मी पिको केलेला आहे, हे मी स्वतः शिवलेलं आहे. तर हे सुद्धा मला बरेच वर्ष झाले शिवून अगदी फिटिंगला छान बसतं आणि सिल्कमध्ये कापड आहे आणि बाह्यासुद्धा अगदी छान कोपरपर्यंत घेतलेल्या आहेत. तर हे मी प्रिन्सेस कट शिवलेलं आहे, परंतु याचं कापड चांगलं असल्यामुळे याचा काही प्रॉब्लेम आलेला नाही, मी बऱ्याचदा हे वेअर केलेलं आहे. तर तुम्हीसुद्धा असे जे ब्लाऊज पीस असतात तर ते प्रिन्सेस कटसुद्धा शिवू शकतात आणि अशा प्रकारे फ्रिलच्या जर बाह्या करत असाल तर अशा करून बघा, ह्या दिसायला खूप सुंदर दिसतात. त्यावेळेस मी ब्लाऊज शिवायची त्यावेळेस मी असे वेगवेगळे प्रकार शिवून बघायची. तर बघा हे जे ब्लाऊज आहे तर जो शरीराचा भाग आहे तो मी ब्लाऊज पीसचा लावलेला आहे आणि बाह्यांना मी अगदी वेगळं पीस आणलं होतं साडीला मॅचिंग, कारण साडी दोन कलरमध्ये होती तर म्हणूनच मी अशा प्रकारे ऑरेंज कलर घेतलेला आहे. तर मी याला बाह्यांना अस्तर लावलेलं नाही, तर असं वाटतं कधी कधी की अस्तर लावायला पाहिजे होतं. ज्यावेळेस मी ही साडी घरी वापरायला काढेल तेव्हा त्या बाह्या टिकतील किंवा नाही याची गॅरंटी मात्र कमी आहे. तर बघा हे सुद्धा सिल्कमधीलच कापड आहे, परंतु या ब्लाऊजचा कलर खूप डाऊन झालेला आहे आणि कापडचा कलर गेलेला आहे, परंतु हे शिवलं इतकं छान होतं ना, अगदी छोटा नेक घेतलेला आहे आणि बाह्यांनासुद्धा मी अशा प्रकारे फ्रिल आणि कमरेजवळसुद्धा फ्रिल लावलेली आहे. तुम्हीसुद्धा अशा प्रकारे फ्रिल लावून ब्लाऊज शिवू शकता. तर ही फ्रिल घेताना मी डबल घेतलेली आहे आणि डबल घेऊनच नंतर अशा प्रकारे फ्रिल तयार केली आणि ती बाह्यांना आणि कमरेजवळ लावलेली आहे आणि अगदी छान कडक प्रेस करायची, दिसायला खूप सुंदर दिसतं हे सुद्धा ब्लाऊज. परंतु आता याचा कलर थोडा डल झालेला आहे म्हणून मी एवढं वापरत नाही, कधीतरी वेअर करते.
त्याच्यानंतर हे जे पीस घेतलं होतं ना, तर दिसायला अगदी सुंदर, कलर कॉम्बिनेशन खूप छान. त्यावेळेस मी हे ब्लाऊज शिवायला टाकलं तेव्हा मला माहिती नव्हतं. मी यां या यांच्या ज्या बाह्या आहेत ना, तर याला समोसे टाकायला लावले होते आणि ते वेअर केल्यानंतर खूप खराब वाटायचे. त्यांना मी परत दिलं आणि परत त्या बाह्या कट करायला लावल्या आणि साध्या शिवलेल्या आहेत. तर फिटिंगला मात्र हे ब्लाऊज बरोबर बसलेलं नाही, कारण याचं कापडच मला वाटतं खराब असेल. कारण मी ज्यांच्याकडे टाकते ते अगदी छान परफेक्ट ब्लाऊज शिवतात, परंतु असे माझे एक दोन ब्लाऊज आहे की ते मला बरोबर बसलेलेच नाही. आता हे स्वतः मी शिवलेलं आहे. तर बघा, अशा प्रकारे याला मिरर होते, तर म्हणजे टिकलींचेच मिररसारखं त्यांनी क कलर कॉम्बिनेशन केलेलं आहे. तर मी बाहेरना बघा अशा प्रकारे लेस लावलेली आहे आणि गड्यालासुद्धा. तर ज्यावेळेस मी स्वतः ब्लाऊज शिवायची तेव्हा खूप छान छान डिझाईनचे ब्लाऊज शिवायची, परंतु आता बाहेर टाकायचं म्हटलं तर प्रश्नच पडतो, कारण ते आपल्या मनासारखं शिवतील किंवा नाही आणि शिवायला जरी दिलं तरी त्यांची शिलाईही खूप असते. आता बघ, हे सुद्धा मी फोरटकच शिवलेलं आहे. तर असं वाटतं कधी कधी की आता मला खरं चष्मा लागलेला आहे म्हणून मी थोडं शिवणकाम बंद केलेलं आहे. कधीतरी एखादी वेळेस मशीनवर बसते आणि थोडंफार किरकोळ जे आहे ते शिवणकाम करत असते. आता हे कॉटनचं ब्लाऊज मी अशा प्रकारे शिवलेलं आहे. अगदी बोटनेकसारखा छोटा गळा शिवलेला आहे आणि बाह्यासुद्धा अगदी छान म्हणजे मीडियमच घेतलेल्या आहेत. तर आता हे ब्लाऊजसुद्धा मी म्हणजे रेग्युलर नाही पण कधीतरी वेअर करते. कॉटनच्या ब्लाऊजला नेहमी प्रेसची आवश्यकता असते. ज्यावेळेस आपण धुवून टाकतो तर ते असंच आपल्याकडून ठेवलं जातं आणि आपल्याला जेव्हा आठवण येते तेव्हा आपण म्हणतो की अरे याला प्रेसच केलेली नाही. तर हा एक आपला आळशीपणा असतो, परंतु मला तरी असं वाटतं की आता वेळच्या वेळेस सर्व काही आपण छान प्रेस करूनच ठेवल्या पाहिजे. आता हे सुद्धा बघा, मी छोट्या बाह्यांचं शिवलं होतं, हे ब्लाऊज स्वतः शिवलेलं आहे. मधून शिलाई बघू शकता, कुठेच दिसत नाही. परंतु हे याला जे जर आहे ना, तर ही जर जी आहे ती ब्लाऊजच्या अस्तरच्या मधूनसुद्धा टुचते. दिवसभरामध्ये हे ब्लाऊज जर वेअर केलं तर खूप अलग आपल्याला म्हणजे घालू शकत नाही असं होतं, म्हणून मी जास्त करून ते वापरत नाही. आता बघा, हे सुद्धा मी एक छान असं सिल्क आणि थोडं मिक्स आहे हे कापड घेतलं होतं. तर हे सुद्धा टिकायला खूप छान टिकलेलं आहे, बऱ्याचदा वेअर केलेलं आहे आणि याच्या बायासुद्धा मोठ्या घेतलेल्या आहेत. तर मी हे बऱ्याचदा काही क्वचित साड्यांवरच वेअर करत असते. आता हे काठपदर साडीवरच मला पीस मिळालं होतं. साडीचा जो काठ आहे त्याच्या कलर कॉम्बिनेशनवर आहे. तर याला मी बाह्यांना अस्तर लावलेलं नव्हतं, मला माहीत नव्हतं आधी की असं होऊ शकतं. तर बघू शकता शोल्डरमध्ये खांद्याजवळ ते उसवलेलं आहे. तर दोन्ही साईडनी असंच झालं. आता मला हे पूर्ण उसवून परत बाह्यांना अस्तर लावून नंतर हे ब्लाऊज पूर्ण तयार करावं लागेल, कारण ब्ल ब्लाऊज खूप सुंदर आहे बघा, शिवलेलं पण छान आहे, गळ्याला मी छान लेस लावलेली आहे मॅचिंग कलरची. परंतु बाह्यांना हा प्रॉब्लेम आल्यामुळे हे ब्लाऊज जास्त आता मी वेअर करत नाही. म्हणून तुम्ही जर ब्लाऊज शिवत असाल तर बऱ्याचदा चांगले पीस असेल तुमचे तर बाह्यांनासुद्धा अस्तर लावायला सांगत चला, नाहीतर आपल्यावर अशी वेळ येऊ शकते.
तर हे बघा, हे सुद्धा मी गोल्डन कलरचं ब्लाऊज शिवायला टाकलं. मला म्हणजे मी मला वाटतं पाच सहा वेळेस घातलं असेल हे. तर ब्लाऊज पीस याचं खराब निघालं. बघा, बऱ्याच ठिकाणी ते खराब झालेलं आहे, अगदी बाह्यांनासुद्धा विरल्यासारखं झालेलं आहे. इथे बघू शकता ह्या ठिकाणीसुद्धा. तर बघा, आता एवढी शिलाई दिली याची मी आणि ही शिलाई आता माझी वाया गेलेली आहे, कारण हे मी घरी जरी रिपेअर करणार तरीसुद्धा ते टिकायला टिकणार नाही. म्हणून बऱ्याचदा आपण ज्यावेळेस पीस घेतो ना ब्लाऊज पीस, तर ते नीट चेक करून बघत चला, कारण आपली शिलाईसुद्धा वसूल झाली पाहिजे. साधारणतः आपण दहा बारा वेळेस तर हे ब्लाऊज घालता यायला पाहिजे की नको. तर बघा, अशा अशा प्रकारे ब्लाऊज निघालेलं आहे माझं. आता हे सुद्धा साडीवरचंच आहे, सिल्कचं आहे. तर बघा, इथे सुद्धा हे थोडं खराब झालं. तर आपल्याला बऱ्याचदा वाटतं की आपल्याला मॅचिंगच पाहिजे खरं, पण ते तसं करू नये, कारण आपलं असं नुकसान होत असतं. तर हे सुद्धा ब्लाऊज माझं दोन तीन ठिकाणी खराब झालेलं आहे. साधारणतः मी आठ नऊ वेळा घातलेलं आहे, परंतु असं वाटतं ना आपल्याला आपली साडी अजून नवीन आहे आणि आपलं ब्लाऊज खराब झालं म्हणजे आपल्याला परत दुसरं ब्लाऊज पीस घ्या आणि शिवायला टाका. त्याच्यामुळे ज्यावेळेस आपण एखाद्या साडीवरचं ब्लाऊज शिवतो ना, तर ब्लाऊज चेक करून घेत जा पीस, आणि चांगलं नसेल तर अगदी दुकानात जायचं आणि ते महाग का असे ना ते घ्यायचं आणि ते शिवायला टाकायचं, म्हणजे आपली शिलाई वसूल होत असते. आता हे सुद्धा साडीवरचंच आहे. तर बघा, मी अशा प्रकारे हे शिवलेलं आहे. तर याच्या बाहेरनासुद्धा मी अस्तर लावलेलं आहे आणि हे सुरुवातीला मी प्रिन्सेस कटच शिवायची म्हणून ते शिवलेलं आहे, पण आता असं वाटतं की प्रिन्सेस कटऐवजी हे मी फोर टक्सच शिवायला पाहिजे होतं, कारण फिटिंगला पण छान बसतं. आणि बघा, बाह्यांनासुद्धा मी याला अशा प्रकारे लेस वगैरे लावून छान मस्त हे शिवलेलं होतं. त्याच्यानंतर हे लाल कलरचं आहे, तर याच्या बाह्यांनासुद्धा मी अस्तर लावलेलं नाही. मात्र मी हे वेअर केलेलं आहे बऱ्याचदा, पण असं वाटतं आता की हे उसवून यांना बाह्यांनासुद्धा अस्तर लावावं. तर माझे असे सुरुवातीला मी ज्यावेळेस स्वतः शिवायची तर बरेच ब्लाऊज शिवून घेतलेले आहेत मी स्वतःसुद्धा. तर बऱ्याच ब्लाउजांना मी अस्तर लावायची नाही. बरेच जण म्हणतात की आपल्या ज्या दंड आहे तो खूप जाड दिसतो, मोठा दिसतो, परंतु काय होतं कालांतरानुसार आपण ज्यावेळेस जास्त वेळेस वेअर केल्यानंतर आपल्या ह्या बाह्या खराब व्हायला सुरुवात होते आणि आपलं पीस वाया जातं. तर महागडे पीस घेत असाल तर बाह्यांना अस्तर लावत चला, आणि अगदी तुम्हाला वाटतं फॅशन म्हणून वापरायचं असेल तर तुम्ही क्वचित ब्लाउजांना बिना अस्तर तर शिवू शकता, परंतु ज्यावेळेस आपण ते घरी वेअर करायला घेतो त्यावेळेस ते टिकत नाही, अगदी लवकरच खराब होतं. तर म्हणून पीस घेतानासुद्धा खूप काळजीपूर्वक पीस घेत चला. आता हे पुढील ब्लाऊज आहे, तर हे सुद्धा बघा मी स्वतः शिवलेलं आहे. तर यांनासुद्धा मी बाह्यांना अस्तर लावलेलं नाही आणि लेस बघू शकता गळ्याला आणि बाह्यांनासुद्धा लावलेली आहे. आता बघा, माझा विचार चालू आहे की यांच्यासुद्धा बाह्यांना अस्तर लावावं लागणारच आहे.
तर असे माझे पाच सहा जे ब्लाऊज आहेत त्यांना मी बाह्यांना अस्तर लावणार आहे. म्हणून तुम्हीसुद्धा ब्लाऊज ज्यावेळेस शिवाल तर विचार करूनच टाकत चला. आता हे बघा, ही साडी पांढरी आहे आणि पांढऱ्या साडीवर गुलाबी कलरचा ब्लाऊज मी घातलेला आहे. तर हे साडीवरीलच ब्लाऊज आहे. तर म्हटलं काही दिवसांनी मी ज जेव्हा हे घरात वापरेल त्यावेळेस मला म्हणजे अगदी छान वाटेल, म्हणूनच मी याच्या बाह्या अगदी छोट्या घेतलेल्या आहेत. आपण बऱ्याचदा सिंथेटिक, काठपदरच्या, कॉटनच्या अशा बऱ्याचशा साड्या घेतो आणि त्यांच्यावरील बऱ्याचदा ब्लाऊज पीस हे बरोबर निघत नाही, त्यावेळेस आपल्याला विचार करावा लागतो. तर बघा, बरेचसे ब्लाऊज कॉटनचे सुद्धा सुंदर निघतात, सिल्कचे सुद्धा चांगले निघतात, फक्त पारखून घेणं खूप महत्त्वाचं आहे. आता ह्या सिंथेटिक साड्या आहेत, यांच्यावरील जे ब्लाऊज आहेत तर मी पूर्ण ब्लाऊज शिवलेले नाही, दोन यांचे शिवलेले आहेत साडींवरचे मॅचिंग आणि दोन जे आहेत ते नंतर दुसरे घेतले पीस आणि ते शिवलेले आहेत. या साडीवरसुद्धा एक ब्लाऊज होतं, सिल्कसारखंच कापड होतं, परंतु ते टिकलं नसतं म्हणून मी हे पीस घेतलं. तर हे एकशे दहा का एकशे वीस रुपयाला पडलं मला एक मीटर आणि त्याच्यानंतर मी पूर्ण ब्लाऊजला अस्तर लावून हे शिवलेलं आहे. अगदी हे बिना अस्तरचं सुद्धा शिवू शकतो आपण, परंतु तुम्ही ते वापरून बघा आणि अस्तर लावून वापरून बघा, तुम्हाला लगेच फरक जाणवेल. तर म्हणून मला ते बिना अस्तरचं आवडत नव्हतं शिवायला, म्हणून मी याला अस्तर लावून शिवायला सांगितलं आणि वेअर केल्यानंतर खूप सुंदर दिसतं. सुरुवातीला स्टार्टिंगला तुम्हाला दाखवलेलंच आहे मी वेअर केलेलं. त्याच्यानंतर हे जे ब्लाऊज आहे तर हे साडीवरचं नव्हतं, मी हे नंतर पीस घेऊन शिवलेलं आहे. साडीमधीलच कलर आहे. साडीचं ब्लाऊज पीस अगदी बरोबर नव्हतं, म्हणजे बघा मी हे तुम्हाला दाखवते आहे, अशा टाईपच होतं सिल्कमध्ये, त्याला बुट्ट्या होत्या. मला ते आवडलं नाही, म्हटलं शिलाई वाया जाईल, टिकणार नाही, म्हणून मी हे कॉटनचं आहे थोडं, याला छान डिझाईन केलेली आहे, तर हे घेतलेलं आहे. हे मी बऱ्याच साड्यांवर सुद्धा वापरू शकते. तर बघा, आपण असे म्हणजे विचारपूर्वकच ब्लाऊज शिवायला टाकत चला, ज्यामुळे आपल्याला सुद्धा त्याचा फायदा होऊ शकतो. कारण शिलाई सध्या खूप महाग झालेली आहे आणि आपल्याला परवडते नाही परवडत ह्या बऱ्याचशा गोष्टी उद्भवतात. तर बघा, आजचा हा व्हिडिओ बनवण्याचं कारण म्हणजे एकच आहे की मला जे अनुभव आलेले आहेत ब्लाऊजबद्दलचे. बघा, मी स्वतः जेव्हा शिवायची तेव्हा मी अगदी अगदी कस्टमरला सांगून द्यायची की याचा कपडा असा आहे तर असा प्रॉब्लेम होऊ शकतो तुम्हाला, तर काय करायचं, शिवायचं किंवा नाही. तर आता मी ज्या टेलरकडे टाकते तर माझ्या ह्या गोष्टींमुळे ते सुद्धा आता विचारायला लागलेले आहेत, तरच ते घेतात, नाहीतर रिटर्न करून देतात, कारण असे प्रॉब्लेम यायला नको. तर बघा, मला आले जे अनुभव आहेत मी तुमच्यासोबत ते शेअर केलेले आहेत. त्यामुळे तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटलेला आहे, आवडला असेल तर लाईक शेअर करा आणि कमेंटमध्ये सांगत चला की तुम्हाला आणखीन काही नवीन माहिती आहे का, तर तीसुद्धा मला माहिती पडेल. तर अशा छान छान व्हिडिओंसोबत जुळून राहण्यासाठी आजच आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला असे छान छान युजफुल व्हिडिओज आपल्या या चॅनलवर बघायला मिळतील. जाता आता एकच म्हणते की सर्वांचे खूप खूप आभारी आहे आजचा हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितल्याबद्दल.